टाटांसोबत टायअप करून तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करा, बोलंट नावाची कंपनी उभी केली, ज्यामध्ये आठ हजार आजच्या घडीला दोन हजार पंचवीसमध्ये आठ हजार अंध मुलं आणि त्याचा सगळा स्टाफ सतरा हजार कामगारांचा स्टाफ आहे. श्रीकांत भोलाला डोळे नव्हते तरी तो खऱ्या अर्थानं सतरा हजार कोटींचा आज मालक आहे. आमचे डोळे भरभरून आहेत, फक्त आमची दृष्टी बदलणं गरजेचं. मुनिबा मझारी नावाची एक खऱ्या अर्थानं आयरन लेडी म्हणून जिला ओळखतात, गुगलवर जाऊन तुम्ही सर्च करा, पाकिस्तानच्या आयरन लेडी म्हणून तिचा उल्लेख आहे. लग्न एका पायलटसोबत झालं आणि दोन महिन्यानंतर एका ॲक्सिडेंटमध्ये दोन्ही पाय गेले. आता तिला कधी बाळ होऊ शकत नाही आणि ती कधी चालू शकत नाही. डॉक्टरांनी सांगितल्यानंतर नवऱ्यानं पुढच्या क्षणाला घटस्फोट दिला. आता जागेवर तीन वर्ष ती पडून राहिली. आता आत्महत्येचा विचार मनात येऊ शकत होता, पण तिनं आपले छंद लेखन आणि वाचन जोपासलं आणि आज ती आज ती खऱ्या अर्थानं जगाच्या पाठीवरचे जे बारा सुप्रसिद्ध असे मोटिवेशनल स्पीकर आहेत त्यातल्या सहाव्या क्रमांकाची आयरन लेडी आणि पाकिस्तानमधली सगळ्यात टॉपेस्ट न्यूज अँकर म्हणून मुनिबा मझारीचा उल्लेख होतो. जिला खऱ्या अर्थानं दोन्ही पाय नाही ती ब्रह्मांडाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ ठरू शकते. देवानं आमचे पाय भक्कम ठेवलेत. आता गुजरातमधलं एक पोरगं ज्याचं नाव स्पर्श शहा, जे पोरगं जन्माला आल्यानंतर जेव्हा जन्माला आलं त्या क्षणाला त्याची एकशे बारा हाडं तुटलेली होती. ज्या मुलाला आम्ही सेकंड जरी केलं तरी आजार असा होता की त्याची हाडं मोडली जातात, इतकी ठिसूळ हाडं आहेत. पण त्या मुलानं आत्महत्येचा विचार केला नाही तर वयाच्या आठव्या वर्षी ब्रह्मांडाच्या पाठीवरचा सगळ्यात सुपर रॅपिस्टार जर असेल तो एमिनेम, त्याचं रॅप त्याच्यापेक्षाही वेगानं गायलं आणि आज जगातल्या बारा जे मोटिवेशनल टॉपर स्पीकर आहेत त्यातला नवव्या क्रमांकाला गुजरातचा मुलगा स्पर्श शहाचं नाव आहे, ज्यानं खऱ्या अर्थानं माईक उचलताना त्याच्या हाताचं हाड तुटलं जातं. असा मुलगा घडू शकतो. आमचे हाड भक्कम आहेत. आता ऑस्ट्रेलियात एक पोरगा असं जन्माला आलं ज्याला दोन हातही नाही दोन पायही नाहीत. आता हात आणि पाय नाही, आईनं आपल्या मुलाकडे पाहिलं, आई बेशुद्ध पडली. आत्महत्येचा विचार कुणाच्याही मनात येईल, कारण कमरेपासून दोन्ही पायही नाहीत आणि खांद्यापासून दोन्ही हातही नाहीत. पण आज तो मुलगा तो मुलगा खऱ्या अर्थानं भारतीय करन्सीमध्ये जर पाहिलं तर छत्तीस हजार कोटींचा मालक आहे, ज्याचं नाव निक वुजिसिक, जो ब्रह्मांडाच्या पाठीवरचा सगळ्यात टॉपर वनचा मोटिवेशनल स्पीकर म्हणून ब्रह्मांडामध्ये बत्तीस देशात काम करतो. आणि इंडियन करन्सीमध्ये त्याच्या एका स्पीचची जर प्राईज लिस्ट पाहिली तर साडेसतरा कोटी रुपये. ज्याला हात नाहीत, पाय नाहीत, तो निक वुजिसिक घडू शकतो. बाळांनो, आम्हाला हात दिलेत, पाय दिलेत, डोळे दिलेत, हाडं दिलीत, फक्त इच्छाशक्ती आमच्यात कमी आहे. ज्या दिवशी तुमच्यात ती निर्माण होईल त्या दिवशी तो खऱ्या अर्थानं आत्महत्येचा विचार कधी मनात येणार नाही. आणि खऱ्या अर्थानं एखाद्या मुलीसाठी स्वतः जीवन संपवण्याचा प्रयत्न करता ती दुसरं लग्न करून जाईल.
समाज विसरून जाईल, पाहुणे रावळे विसरतील, पण आयुष्यभर जिनं तुम्हाला जन्म द्या त्या मायबापाला अनाथपणाचं जिनं जगावं लागेल. म्हणून आयुष्यात सगळं करा, कितीही मोठं दुःख आलं जवळच्या मित्रांमध्ये बोला, भले समाज तुम्हाला मूर्ख म्हणू द्या, एक वेळ ऐकण्याचीच तयारी ठेवा, पण आपल्या आई वडिलांसाठी तरी आयुष्यभर जगा. आत्महत्येचा विचार कधी मनात घेऊ नका, एवढी तुमच्या चरणावर अपेक्षा करतो. असं जीवन घडवा की एक दिवस समाजाला, गावाला काय, पण देवालाही त्याचा हर्ष झाला पाहिजे. अभंगाचं द्वितीय चरण.
कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक.
हे कोडी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा हरिक वाट देवा, तयाचा हरिक वाट देवा, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुडी कन्या पुत्र, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा हरेक वाट देवा, तयाचा हरेक वाट देवा, कुडी कन्या पुत्र होती जे
सात्विक,
कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक.
एकदा जोरदार कडाडून टाळ्या आमचे समस्त स्वरगंधर्व ताल आणि टाळ महर्षींसाठी झाल्या पाहिजेत. लक्षात घ्या महाराज, आपलं आयुष्य असं घडवा की समाजानं म्हटलं पाहिजे, धन्य है उस माँ की कोख जिसने ऐसा बेटा या बेटी पैदा किया. आपल्याला एकच शब्द समजून घ्यायचा तो म्हणजे हित, कारण ते हित जमलं जपलं शिवरायांनी म्हणून स्वराज्य उभं ठाकलं, आणि शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं ते हित जपलं शंभूराजांनी. म्हणून तर जगावं कसं हा सोहळा म्हणजे शिवरायांचं चरित्र आहे, आणि मृत्यूचा सोहळा कसा करावा हे सांगणारा शंभूराजांचं चरित्र आहे. अरे मालोजी कोसळला आणि संभाजी बंदच झाला. पाहता पाहता औरंगजेबाच्या सामने संभाजीराजांना आणण्यात आलं, आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब आपल्या सिंहासनाकडे निघाला. हे चित्र पाहिलं आणि वसीम गरजला, संभा झुक जा आलमगीर औरंगजेब के सामने. आणि कबीरला उचललं, और राजा झुकेंगे नहीं, झुकाएंगे खामोश. आणि वसीम पुढं आला, चुप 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 चुप, एकदम चुप, याद रख अल्लाह ताला का गिरफ्त में है तू. आणि त्याच वेळी मागून आवाज आला, सबूर असद सबूर, अभी बहुत पूछना है इसे. आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब आपल्या सिंहासनावरून उठला, संभाजी राजांच्या समोर आला, रक्ताळलेला संभाजी निहाळला आणि उत्तरता झाला, नौ बरस का था, नौ बरस का था, तब मिला था हमें आगरा में, तब पूछा था हमने इस संभा से, क्यों रे संभा तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब कहा था इस संभा ने, अरे हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारे वजह से सबको डर लगता. सच कहा था काफिर ने, सच कहा था. आज तक कभी ठंडक ना मिला दे, लेकिन अब नहीं, अब नहीं, हाँ, मैं- खुदा की मेहरबानी हो गई, कैद में आ गया तू हमारे. संभा उछलने वाली बात ना किया कर. आज दो सवाल पूछे जाएंगे तुझे, ये दो सवाल तय करेंगे. रिहायशी मौत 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 का मंजर देखेगा तू, या होगी तेरी आज रिहाई. आणि औरंगजेबानं पहिला सवाल फेकला. औरंगजेबाचा सवाल होता, संभा अरे चुल्लू भर थे मराठे, हजारों की संख्या में थे मराठे, लाखों के फौज थी हमारी, फिर भी तू आया बुरहानपुरा, तू आया खुलताबाद, लूट ले गया हमारा खजाना, ना पहुंच पाए दक्खन तक. दिल्ली में पड़े पड़े अंगूर खाते रहे, मगर ना मिला हमें दक्खन. क्यों लूटा हमारा खजाना? बोल कहा खजाना? आणि उसळला छावा, अरे हिंदुस्थानचा खजाना, इथल्या मातीचा कण ना कण मानतो आम्ही सोनं. तू गिळलास हिंदुस्तान, तू गिळलीस लूट, पण आम्ही होणार नाही भिकारी, मागणार नाही तुझ्यासारखे. तुझ्यासारख्याला बोलावून हा हिंदुस्तान भीक देतो. अब्दाली पासूनचा इतिहास आहे हिंदुस्थानचा. आणि उसळला औरंगजेब, खामोश, याद रख कैद में है तो हमारे, फिर भी इतना जुनून, ए खुदा क्यों ऐसा एक भी शख्स पैदा नहीं हुआ हमारे जनाने में. आणि उसळला छावा, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी, अरे स्वतःच्या बापाला विष देणारा तू, स्वतःच्या भावाची खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी कदापि नव्हे हा सर्जा संभा जन्म घेईल तो आऊसाहेब बाबासाहेबांच्या कुशीत आणि सह्याद्री गडकोटांच्या मुशीत, तुझ्यासारखा नव्हे. आणि तडफडला औरंगजेब, याद रख संभा, उछलने वाले मेरे सामने बात करते हो तुम, मगर कैद में हो हमारे, खुदा की मेहरबानी हो गई. आणि त्याच वेळी त्या खुदाचे आभार मानायला आले औरंगजेब गुडघ्यावर आला. हे चित्र पाहिलं आणि मग मात्र खऱ्या अर्थानं रक्ताळल्या शंभूराजांची नजर कवी कलशाकडे गेली आणि उत्तर ते झाले, कवीजी, कवी आहात आपण, प्रसंग बाका. अहो तुमचं काव्य शांत कसं? प्रसंग पाहताय ना, या प्रसंगावर सुचते का एखादी कविता? आणि कवी कलश पाहत राहिला. अरे मृत्यूच्या गोटात आहे, औरंगजेबाच्या दरबारात आहे, काळ समोर थया थया नाचतोय आणि हा राजा म्हणतोय सुचते का एखादी कविता? अरे तर ही काय कविता ऐकायची वेळ आहे? पण राजांचा स्वाभिमानाची धग आणि आग असताना ते खऱ्या अर्थानं लालबुंद चेहरा पाहिला, ती स्वाभिमानाची निष्ठा त्या डोळ्यात पाहिली आणि उसळला कवी कलश, राजन का नाही, राजन तुम हो सांझे खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज देखो तेज औरंग. राजे काय लढलात तुम्ही जंग, राजे काय तुमचं ते सामर्थ्य, तुमचं तेज आणि सामर्थ्य बघून आलमगीर सुद्धा तुमच्या चरणावर आलाय राजे. कामो. आणि औरंगजेब उभा ठाकला, चुप चुप एकदम चुप, याद रख कैद में है हमारे. आखिरी सवाल पूछूंगा संभा तुझे, एक सवाल तय करेगा, रिहायशी मौत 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 का अंजाम देखेगा या होगी तेरी आज रिहाई. आणि औरंगजेबानं पुढचा सवाल फेकला. औरंगजेब उत्तर झाला, संभा अरे खऱ्या इतने से ते मराठे लगाओ फास्ती हमारी ना ले पाए दक्खन, क्यों बार बार आए दक्खन तक, वापस लौटना पड़ेगा आज हमें दिल्ली, क्यों? जरूर हमारे हशम शामिल थे तुम्हें, बता मेरे कौन कौन से हशम शामिल हुए तुझे? आणि उसळला छावा. अरे रक्ता खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर रक्तावर लोटणारी जात नाही रे आमची, आई भवानीचे पुते आम्ही. अरे झुंजू इथं मरू इथं, याद रख. खऱ्या अर्थानं वाघाचे बछडे जगतात सुद्धा वाघासारखे आणि मृत्यू समोर आला तर मरतातही वाघासारखे. नको लागूच आला आणि चरफडला औरंगजेब. शेवटी उत्तरता झाला, ले जाओ इसे हमारे नजरों के सामने से, निकाल दो इसकी आंखें, ए आंखें जलाती है मैं बहुत, काट डालो इसकी जबान, ए जबान बोलती बहुत है, काट डालो इसके हाथ जो फैले नहीं आज तक हमारे सामने है, काट डालो इसके पैर जिसके घुटने टेके नहीं उसने हमारे सामने है. आणि मग वडापुरता वडाबुद्रुक वडापुरता वस्तंभ सजला गेला. आणि त्याच वेळी पाहता पाहता ज्या राजानं खऱ्या अर्थानं पुऱ्या पुऱ्या बत्तीस वर्षाच्या आयुष्यात स्वाभिमानाची धग अंतकरणात रुजली. ज्या राजानं बत्तीस वर्षाच्या आयुष्यात आबासाहेबांच्या शब्दाचा मान राखला, ज्या राजानं स्वाभिमानाची आग आपल्या अंतकरणामध्ये खऱ्या अर्थानं सदादानं तेवत ठेवली, ज्या राजानं स्वराज्याचा अग्निकोट खऱ्या अर्थानं आपल्या छातडावर पेलून धरलं, ज्या राजानं खऱ्या अर्थानं न्यायाचार्य धर्मचार्य ही पदवी घेऊन धर्मासाठी न्यायासाठी आपलं जीवन कुर्बान केलं, ज्या राजानं आजपर्यंत कधी पराभवाचं तोंड पाहिलं नाही, अशा खऱ्या अर्थानं अपराजित असणाऱ्या माझ्या राजाला आज विदूषकी झपलं घालण्यात आलं. साखळदंडामध्ये माझा राजा वेढला गेला आणि त्याच वेळी ती साखळदंडातली पावलं आता मात्र पुढे पडत होती. अरे आज मुंगी जाऊ शकत नाही अशी रयत उभी होती. पाहिला त्या वाघाला, ज्या वाघानं साक्षात वाघाचंही खऱ्या अर्थानं काळीज चिरलं होतं, त्या वाघाला, त्या वाघानं खऱ्या अर्थानं लाखोची फौज असताना औरंग्याला काढण्याचा ख्वाब पाहिला होता, ज्या राजानं खऱ्या अर्थानं त्या भगव्याच्या अस्मितेसाठी आपल्या उन्हापुढे आयुष्यात खऱ्या अर्थानं प्राणांची प्राणज्योत सुद्धा तेवत ठेवली होती. कसा तो वाघ! आणि मग मात्र आता सजेचा अंमल सुरू व्हायचा होता. पहिली सजा होती डोळे काढायची. दोन हपसी लालबुंद रक्त सळ्या धुरांच्या रेषा हवेत सोडणाऱ्या. अरे खऱ्या अर्थानं तिथं लेकराचा निखारा पडला होता. त्या निखाऱ्यावरती त्या दोनही सळ्या लालबुंद झाल्या होत्या. दोनही यवनांनी हातामध्ये कपडा घेतला, दोनही सळ्या हातात घेतल्या. राजे मात्र साखळदंडात वेढलेले, रक्तात चिळकांड्या यंत्रांचा हौदच पेटलेला आणि त्यामध्येही शेंदूर फासलेला हनुमंतरायांसारखा माझा राजा मात्र लालबुंद झालेला. आणि त्याच वेळी दोन्ही हपसी वेगानं पुढे येऊ लागले, राजांच्या नजदीक येऊ लागले. राजांना कळून चुकलं, डोळे जाणार आता. ज्या डोळ्यांनी आजपर्यंत दिला आबासाहेबांना विश्वास स्वराज्याचा गडकोट जिवंत राखण्याचा, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत मावळ्यांना केली इशारा स्वराज्याच्या वचनपूर्तीसाठी, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत आई अंबेचं दर्शन घेताना दिला तो स्वाभिमानाचा स्पर्श अंतकरणाला, ते डोळे जाणार आता. पण त्याच वेळी दोन्ही हपसी वेगानं पुढे येऊ लागले, राजांच्या नजदीक आले. पण त्याच वेळी राजांनी आपले नेत्र उघडले, त्या नेत्रातला स्वाभिमान त्या आग पाहिली आणि हपशांनी जागेवर सळ्या टाकल्या. संतापला औरंगजेब, आगे आगे जाना होगा तुम्हें. आणि पुन्हा दोन हापसी उभे ठाकले, दोन्ही हातातल्या सळ्या घेतल्या, राजांच्या नजदीक आले. राजांचे दोन्ही हात साखळदंडात वेढलेले, कांचड्यांमध्ये वेढलेला माझा राजा तरी हसत होता, जगदंबाचा बोल मुखातून येत होता. दोन्ही हापसी वेगानं वेगानं जवळ आले, राजांच्या नजदीक आले, घुसल्या. अरे वारा स्तब्ध, सह्याद्री शांत झाला. आमच्या बोटाला लागलं तर आई ग म्हणत हात धरणारे आम्ही स्वराज्याच्या खऱ्या अर्थानं अस्मितेसाठी, भगव्याच्या स्वाभिमानासाठी जखडलेल्या माझ्या राजाच्या डोळ्यात तप्त आग ओकणाऱ्या सळ्या गेल्या. अरे ज्या बुबळांनी पाहायचं ती बुबळं जळून खाक होऊन त्याचा उग्र दर्प बाहेर पडला होता. आता डोळे डोळ्यांच्या जागेवर राहिलेच नव्हते, त्यातून फक्त धुराचे लोट बाहेर पडत होते. पाहिली रयत पाहत होती, खाली कोसळत बेशुद्ध होऊन पडत होती. औरंगजेब मात्र गडगड हास्य करत होता, पण विचार करायला वेळ नव्हता.
कारण सजेचा दुसरा अंमल सुरू व्हायचा होता. सजा दुसरी होती, जबान छाटायची. पुन्हा खऱ्या अर्थानं दोन हापसी सांडशी तलवार घेऊन निघाले. पाहिला डोळे राहिले कुठं होते. अस्पष्ट पावलांची जाणीव झाली. ज्या पावलांच्या बळावरती सुरतेच्या लॉरीच्या लुटीच्या वेळे खऱ्या अर्थानं विजयश्री खेचून आणली होती माझ्या राजानं. आता त्याच कानांचा आधार घेतला. पावलं समोर येताना दिसली. कळून चुकलं, जीभ जाणार आता. ज्या जिभेनं उमटवलं आजपर्यंत जगदंबचा बोल, ज्या जिभेनं आजपर्यंत आबासाहेबांना आऊसाहेबांना दिला स्वराज्याच्या वचनपूर्तीचा विश्वास, ज्या डो खऱ्या अर्थानं जिभेनं आजपर्यंत घेतलेलं प्रत्येक वचन पूर्ण केलं, जीभ जाणार आता. आणि त्याच वेळी दोन्ही हापसी पुढे आले. राजाने अखेरचा जगदंबचा बोल मुखात घेतला आणि खऱ्या अर्थानं जबडा बंद झाला. कुणीतरी युक्ती काढली, जबडा उघडला पाहिजे, काय करावं. बाजूचा लोखंडी घन घेतला, राजांच्या डोईवर वार झाला, नाकातून कानातून रक्ताची धार लागली, पण तरीही जबडा उघडला नाही. कोणीतरी युक्ती काढली, बाजूचा भाला घेतला, उन्या पुऱ्या खऱ्या अर्थानं पाठीवरती. आता तो भाला ओरखडत निघाला, मांसाचे गोळे खाली पडू लागले, रक्ताची धार लागली, पण जबडा उघडला नाही. कोणीतरी युक्ती काढली, नगती नंगी तलवार म्यानातून बाहेर आली, सपकन वार होत राहिले, रक्तात चिळकांड्या उडाल्या, पण जबडा उघडला नाही. अरे पुन्हा घणाचे घाव झाले, पण जबडा उघडला नाही. लोखंडी घनाचे घाव डोईवर पडले, पण जबडा उघडला नाही. भाला खऱ्या अर्थानं पाठीवर ओरखडत निघाला, जबडा उघडला नाही. तलवार उन्यापुऱ्या नग्या पाठीवरती खऱ्या अर्थानं वार झेलत राहिली, जबडा उघडला नाही. अरे उघडा कसा? वाघाचा जबडा वाघाच्या तोंडात घालून हा मोजती अवकात सांगणाऱ्या माझ्या शिवसूर्याचा पुत्र सर्जा संभाचा जबडा उघडा कसा? मग कोणीतरी युक्ती काढली, स्वराज्य गलबलला पाहिजे या. आणि पाहता पाहता कान नाकावर जबदोर दिला, संधीचा फायदा घेतला, गेली शनशी ओढली जेब साप. रक्ता चिळकांड्यामध्ये माझा राहत्या म्हातारांचा नंगा नाच सहन करत राहिला. तेराव्या दिवशी कवी कलशानं अवस्था पाहिली आणि बसल्या जागेवर अखेरची मान टाकली. कोणीतरी यायचं, राजांच्या अंगावर उकळतं पाणी टाकून जायचं. आज आज हमारे पास सबसे बडी जागीर देंगे तुम्हें बादशाह म्हणायचं. पण माझा राजा कुत्सितपणे पाहायचा. पाहिला डोळे नव्हते, पण अंतकरणातली भावना मात्र प्रकट व्हायची. कारण कोणीतरी यायचं, अरे खऱ्या अर्थानं गरम पाणी टाकलेलं अंगावरती, खऱ्या अर्थानं आता मिठाचा मारा करून जायचं. कोणीतरी यायचं, अरे बोकड सोलावा असं राजाचं कातडं सोलायचं. कोणीतरी यायचं, भाल्यानं खऱ्या अर्थानं मांसाचे लगदे काढायचं, कुत्र्या गिदडांना घालायचं. कोणीतरी यायचं, हाताची पायाची नखं छाटायचं. कोणीतरी यायचं, गुडघ्याच्या वाट्या फोडून निघून जायचं. कोणीतरी यायचं, अंगावर थुकून निघून जायचं. कोणीतरी यायचं, मांसाचे लगदे कुत्र्या गिदडांना घालायचं आणि मोठमोठ्यांना खेदळ धसत निघून जायचं. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तीन दिवस नाही, तब्बल तब्बल चाळीस दिवस माझा राजा यातनांचा नंगा नाच सहन करत राहिला, पण वाकला नाही, झुकला नाही, नमला नाही. का? कशासाठी? कुणासाठी? या भगव्याच्या तळपत्या अस्मितेसाठी.
तो तोच भगवा जो त्रेतायुगात प्रभू रामचंद्राने आपल्या खांद्यावर लिहिला या पेल्ला, तो तोच भगवा द्वापार युगात श्रीकृष्णाने रणांगणावरती आपल्या अंतकरणात रोवला, तो तोच भगवा ज्ञानोबा तुकोबांच्या विचारानं प्रेरित झाला, तो तोच भगवा जो माझ्या शिवशंभूंनी खांद्यावर घेऊन खऱ्या अर्थाने मूर्त रूप दिलं. कारण कर्म करावं सांगणारा कर्मयोग म्हणजे गीता, ज्ञान कसं असावं सांगणारा ज्ञानयोग म्हणजे गीता, आणि त्यासोबत नम्रतेची कास कशी असावी सांगणारी खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर भक्तियोग म्हणजे गीता. गीता भागवत दोन्ही ग्रंथ त्यांच्या अंतकरणामध्ये होते, म्हणून तर माझ्या राजानं मृत्यूचाही सोहळा असा केला. शेवटी तो औरंगजेब म्हणत राहिला, सचमुच छावा है छावा शेर का, हमने आंखें निकाल दी उसकी, मगर उसकी आंखें झुके नहीं हमारे सामने. हमने हाथ काट दिए उसके, मगर नहीं बढ़ा उसने हाथ हमारे सामने. हमने पाँव काट दिए उसके, मगर नहीं टेके उसने घुटने हमारे सामने. छावा है छावा शेर का, आगे कभी काम है ऐसे खाली हाथ लौटना पड़ेगा. माझ्या संताजनांना ते भाग्य मिळूच दिलं नाही. औरंगजेबाची कबर याच मातीत गाडली. माझा राजा धर्मासाठी मृत्यूचाही सोहळा साजरा करून गेला. आणि खऱ्या अर्थानं वारीला संरक्षण देताना अखंड चिंतन विठोबाचे माझ्या राजानं कर्तृत्वाचा गाथा असा लिहिला. तेहतीस कोटी देवांनी एक सिंहासन माझ्या राजासाठी ठेवलं. असे देवत्वाला जे जातात तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. एकदा प्रेमानं भजन करूयात.
विठोबा रखुमाई हरी जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय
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 हरी जय जय हरी हरी जय जय
हरी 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 जय जय
हरी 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 जय जय
हरी जय जय हरी जय जय
हरी जय जय हरी हरी जय जय
हरी जय जय हरी जय जय
हरी जय जय हरी जय जय
हरी विठोबा रखुमाई
रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा
जय जय विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबार कुमार
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
बोला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु राष्ट्रसंत बाळूमामा महाराज छत्रपती धर्मवीर बोलो रे.
ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, भाई सब संतन की जय. ठप्पार खुमाई हरी जय जय ठप्पार हरी जय.
अकरा वाजून पस्तीस मिनिटांचा सुमार झालेला आहे आणि वारकरी दंडसंहिते आधारे वक्त्यानं वेळेचं भान पाळणं वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. आजची तशी नियोजित वेळ साडे नऊ ते साडे अकरा अशी झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं प्रवासाच्या अपरिहार्य कारणामुळे थोडासा येण्यास उशीर झाला, त्याबद्दल आपण सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण खऱ्या अर्थानं दिलगिरी व्यक्त करण्याचं कारण यासाठी आहे की तुमच्या जीवनातला अमूल्य वेळ तुम्ही या ठिकाणी देत असता आणि ज्यावेळी तुमच्या जीवनातला ज्ञानग्रहण करण्यासाठी अमूल्य वेळ देत असता त्यावेळी त्या अमूल्य वेळेचं भान वक्त्यानंही ठेवणं तितकंच खऱ्या अर्थानं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून खऱ्या अर्थानं येण्यास पंधरा ते वीस मिनिटं उशीर झाला त्याबद्दल खेद व्यक्त करतो. आपण सर्वांच्या चरणावर साष्टांग दंडवत प्रतिपादित करतो. आदरणीय खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं एवढं मोठं गोकुळ उभं राहिलं, एक मूळ भक्कम असावं लागतं. आदरणीय गोकुळ सर मनपूर्वक आपले ऋण या ठिकाणी व्यक्त करतो आणि ज्यांच्या प्रेमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी येण्याचा योग आला ते आजचे ज्ञानदाते आदरणीय श्री निळूदादा संपत घोंगडे, स्वर्गवासी संपत तुळशीराम घोंगडे यांच्या स्मरणार्थ सबंध घोंगडे परिवारासाठी आणि विशेषत्वानं भाऊ हा शब्द उलटा वाचला होतो उभा, जो कोणत्याही परिस्थितीत आपल्या भावाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा असतो तो म्हणजे भाऊ. आणि या कुटुंबामध्ये जर पाहिलं तर दोन गोष्टी पाहायला मिळाल्या. पहिलं म्हणजे खऱ्या अर्थानं या चारही भावांचं जे प्रेम आहे हे प्रेम म्हणजे खऱ्या अर्थानं या कुटुंबाच्या विकासाचा सगळ्यात मोठं द्योतक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या कुटुंबामध्ये असणारी नम्रता. कारण भक्तात जर अहंकार आला त्यातून चांगदेव जन्म घेतो, भक्तात नम्रता आली ज्ञानोबारायांचा जन्म होतो. भक्तात अहंकार आला त्यातून मंबाजी जन्म घेतो, भक्तात नम्रता आली तुकोबारायांचा जन्म होतो. भक्तात अहंकार आला अफजल खान जन्म घेतो, भक्तात नम्रता आली त्यातून तान्हा शिवाचा जन्म होतो. घरा बंगल्यामध्ये अहंकार आला, बंगल्याचं स्मशान होतं, पण झोपडीत जर नम्रता आली झोपडीचंही मंदिर होतं. आणि तो नम्रतेचा साज म्हणजे खऱ्या अर्थानं हा सबंध या ठिकाणी घोंगडे परिवार आहे. आज सकाळचा नाश्ता ज्यांचा होता श्री दिलीपदादा रामा घोंगडे, सकाळ संतपंग श्री शशिकांत दादा संतोष बच्छाव, सायंकाळची संतपंग श्री साहेबराव दादा हिरामन बच्छाव. एकदा जोरदार कडाडून टाळ्या आजच्या समुद्रासाठी झाल्या पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं सबंध सप्ताहाची यात्रा त्या आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार कडाडून टाळ्यांच्या अपेक्षा व्यक्त करतो. मोठ्या माणसांचा मोठेपणा खरं तर बाबा तुमच्या सगळ्यांच्या रूपानं मला आज पाहायला मिळाला, कारण ही मंडळी उपलब्ध झाली हे आपलं नशीब आहे.
कारण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने या व्यासपीठावर नम्रतेचा साज घेऊन महाराष्ट्राला वेड लावणारी ही सगळी मंडळी, पण कमी वेळेत मला बोलायला आज अधिकचा वेळ मिळावा म्हणून प्रत्येक शब्दाला ज्यांच्या मुखामध्ये साखरेसारखं गोड प्रमाण होतं, पण जाणीवपूर्वक मला बोलायला वेळ मिळावा म्हणून त्यांनी त्याचं खडीसाखरेत रूपांतर केलं. आपण सर्वांच्या चरणावर साष्टांग दंडवत प्रतिपादित करतो. विशेषत्वानं सोशल मीडियाच्या माध्यमातून आज जगाच्या पाठीवर आध्यात्मिक विचारांचा वसा, विचारधारा आणि ही धरोधर पोहोचवण्याचं कार्य आज खऱ्या अर्थानं करत असणारे माऊली एच डीचे खऱ्या अर्थानं
वारकरी H D.
वारकरी H D वारकरी H डीचे सर्वे सर्वा एकदा जोरदार काढून टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत, कारण त्यांचंही जीवन सोपं नाही महाराज. दोन दोन वर्ष चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी जातात, कारण खऱ्या अर्थानं यूट्यूबर व्हायचं म्हटलं तर पहिल्यांदा घरातलेच खऱ्या अर्थानं बोट मोडतात. यूट्यूबर होण्याचं स्वप्न पाहिल्यानंतर प्रवासाचं स्वप्न सुरू होतं. त्या प्रवासावरती एक एक पाऊल टाकत असताना खऱ्या अर्थानं रात्रीभर वेगवेगळ्या गावात मोटरसायकलवर जावं लागतं आणि पाहता पाहता एक एक व्हिडिओ गोळा करून आपला चॅनल मॉनिटाईज होईल, वॉच टाईम मिळेल हे स्वप्न मनाशी गुंफावं लागतं. दोन दोन वर्ष गेल्यानंतर चॅनल कुठेतरी मॉनिटाईज होतो आणि त्याच वेळी कोणीतरी स्ट्राईक टाकतं आणि आलेलं स्वप्न अलगद धुळीला मिसळलं जातं. पण त्यातून नव्या उमेदीनं उभं राहून पुन्हा चालावं लागतं. आयुष्यात डॉलरच्या नादामध्ये आयुष्याचे अनेक वर्ष खर्च होतात, तेव्हा खऱ्या अर्थानं डॉलर उभे राहतात, पण डॉलरच्या मागे असणारे कष्ट हे मात्र दिसत नाही. आपली माणसं आहेत, आपल्या माणसांना मोठे करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. त्यांच्यासाठी एकदा जोरदार कडाडून टाळ्यांची अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्या कुटुंबातून खऱ्या अर्थानं आज ज्ञानदान आलं, आता दादा ड्रायव्हर आहेत आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं गेलं तर एवढा मोठा सोहळा होत असताना आज त्या कुटुंबाला भेटण्याचा योग आला. रोज खऱ्या अर्थानं आपले पाय गाड्या त्या गाडीच्या क्लचवरती आणि हातामध्ये स्टेअरिंग असताना हातामध्ये खऱ्या अर्थानं विण्यातले संस्कार आणि अभंग गाथेचा तो विचार आपल्या अंतःकरणात रुजवण्याचं काम या परिवाराने केलंय. आता खऱ्या अर्थानं आपला ड्रायव्हर म्हटलं की खऱ्या पाहायला गेलं अनेक मतमतांतर आहेत, पण ड्रायव्हरच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर ड्रायव्हर होणं खरंच सोपं आहे. अहो खऱ्या अर्थानं ड्रायव्हर व्हायचं म्हटलं तर चार चार वर्ष कुणातरी हाताखाली क्लीनर म्हणून घासावं लागतं. क्लीनर राहत असताना ड्रायव्हर टपावरती झोपलेला असताना टायर पंक्चर झाल्यानंतर कोसळणाऱ्या पावसामध्येही वजनापेक्षा अधिकचं वजन स्टेपनी म्हणून उचलावं लागतं. आयुष्याचे तीन तीन वर्ष अन्न पाण्याविना, आंघोळीविना रात्रंदिवस पळावं लागतं. अनेक वेळा कुणातरी मार खावं खाण्याची वेळ येते, अपशब्द येतात, व ट्रॅफिक पोलीसचं टेन्शन असतं. या सगळ्यामध्ये धावत राहावं लागतं, तेव्हा कुठेतरी ड्रायव्हर होण्यापर्यंतचा प्रवास होतो. ड्रायव्हर झाल्यानंतर स्वतःची गाडी घ्यायची हे स्वप्न पाहिल्यानंतर जवळ पैसा नसतो, फायनान्स कंपन्यांमधून खऱ्या अर्थानं कर्ज घ्यावं लागतं, त्याचे हप्ते भरताना मात्र आयुष्याची परवड करून घ्यावी लागते, पण तरी आपल्या कुटुंबासाठी तो माणूस जगत राहतो. एक वेळ तुम्ही मेडिकल बंद आहे अत्यावश्यक सेवा पाहिला असेल, एक वेळ तुम्ही हॉस्पिटल बंद आहे अत्यावश्यक सेवा सेवा पाहिला असेल, पण खऱ्या अर्थानं ड्रायव्हरांनी संप केला असं क्वचित कधीतरी वीस आणि तीस वर्षातून एकदा घडतं. कोरोनाच्या काळात प्रत्येक जण स्वतःच्या जीवाला घाबरत होता. त्यावेळी देशाचे तीन सैनिक, एक आर्मी बांधव, दुसरा पोलीस बांधव आणि तिसरा आपला ड्रायव्हर बांधव मात्र रस्त्यावर धावत होता समाजाच्या कल्याणासाठी. अहो खऱ्या अर्थानं बाउंड्रीच्या बाहेर असताना घरून फोन येतो, वडील आजारी आहेत. ज्या वडिलांनी आयुष्यभर जोपासलं त्या वडिलांचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं, पण बाउंड्रीवरून पुढेही जाता येत नाही, मागही जाता येत नाही. तेव्हा डोळ्यात आलेलं त्यांच्या पाणी पाहावं, कळतं ड्रायव्हर होणं किती अवघड आहे. अहो खऱ्या अर्थानं हप्ते गेले नाहीत, त्यानंतर खऱ्या फायनान्सवाले फोन करतात, नाही तसे अपशब्द वापरतात, पण अशा परिस्थिती ही स्वतःला खंबीर ठेवून खऱ्या अर्थानं बायकोचा मुलांचा फोटो समोर पाहत आयुष्याला जगण्याचं बळ द्यावं लागतं. ती अवस्था पाहत तेव्हा कळतं ड्रायव्हर होणं किती अवघड आहे. अहो खऱ्या अर्थानं एकीकडे पाहायला गेलं तर घरी मुलाचा वाढदिवस असतो, बायको फोन करून सांगते मुलाच्या वाढदिवस दिवशी सुद्धा तुम्हाला वेळ नाही. अशा वेळेस मात्र मुलगा फोन करून सांगतो तुम्ही आल्याशिवाय केक कापणार नाही. बाप माळ त्यावेळेस बाउंड्री पार झालेला असतो. त्यावेळेस खऱ्या अर्थानं रात्रीच्या बारा एक वाजता अंथरून गाडीच्या खाली टाकताना तो रडताना त्याच्या डोळ्यातले अश्रू पाहावेत, कळून चुकतं ड्रायव्हर होणं किती अवघड आहे. आयुष्यभर खऱ्या अर्थानं हा प्रवास केल्यानंतर अशी वेळ डोळ्यासमोर येते, आता मात्र कुठेतरी थांबावं, पण थांबण्याच्या वेळेस त्याच्या पाठीची सगळी हाडं थांबलेली असतात, तरीही मात्र तो जगत राहतो, पुढे चालत राहतो. कारण नव्वद टक्के ड्रायव्हर बांधव एकच म्हणतात, बाळा शिकून मोठा हो, नाही तर माझ्यासारखं ड्रायव्हर व्हावं लागेल. त्यावरूनच त्याच्या जीवनाचा परवडचा तो प्रवास पाहावा, तरी तो कुठलंही कारण न देता धावत राहतो, पळत राहतो, तुमच्या माझ्यासाठी जगत राहतो तो ड्रायव्हर बांधव. आणि जो खऱ्या अर्थानं आपल्या लेकरांचा, आपल्या खऱ्या अर्थानं बायकोचा, आपल्या परिवाराचा वाढदिवस विसरून आयुष्यभर नेत्यांच्या वाढदिवसामध्ये, आयुष्यभर नातेवाईक पोस्टमॉर्टमला बॉडी आली तर जवळ थांबत नाही, पण जो खऱ्या अर्थानं पोस्टमॉर्टम होईपर्यंत समोर उभा राहतो, आपलं खऱ्या अर्थानं कार्य साधत राहतो. होळी, रंगपंचमी, दिवाळी जो आपल्या कुटुंबासोबत नाही तर समाज नावाच्या कुटुंबासोबत व्यतीत करतो तो आपला पोलीस बांधव. आणि जो उभा आयुष्य खऱ्या अर्थानं देश नावाच्या प्रपंचामध्ये खऱ्या अर्थानं व्यतीत करतो तो आपला आर्मी बांधव. या देशाच्या तीनही कणा आणि जो उभा आयुष्य खऱ्या अर्थानं समाजासाठी व्यतीत करतो तो आपला शेतकरी बांधव. या चार खऱ्या अर्थानं देवदूतांसाठी एकदा जोरदार कडाडून टाळ्यांच्या पेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.